आपल्याला हातापाया पडत असतानाही बेदम मारहाण केली, कितीही गयावया केल्या तरी या आरोपींना माझी दया आली नाही, अशा प्रकारची माहिती परळी येथील मारहाण प्रकरणातील पीडित शिवराज दिवटे यांनी सांगितली आहे. काल परळी येथे टोकवाडी परिसरामध्ये शिवराज दिवटे या तरुणाला रिंगण करून मारहाण करण्यात आली होती. याबाबतची आपबीती आता स्वतः शिवराज दिवटे यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली आहे.
10 ते 12 पोरांनी मारहाण करण्यात आली. कशामुळे मारहाण करण्यात आली होती?
मी तिथून माझ्या मित्रांनी बोलवलं चलालपूरला जेवायला सप्त्याचं. मग तिथं मी सप्त्याला जेवायला गेलो. मग जेवण करत नंतर आम्ही बसला जरासं. मग तिथं आहे ना, तिथले त्या लोकांचे भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिरणं सगळं झालं की आहे ना, मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जायला लागलो. म्हणजे रिलायन्सपाशी आहे ना, त्याला माहीत होतं की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना, त्यानं चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरी नेलं.
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वरी डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखत का?
हा.
तू त्या मुलाला ओळखत ज्याने मारहाण केली?
आता बघितल्यासोबत ओळखत.
नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय काय ओळख?
हा. बोलत होते.
काय म्हणत होते?
ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संत देशमुख पार्टूच करायचा, त्याला सोडायचंच नाही आता.
या प्रकरणामध्ये आता 10 मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 7 लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशी द्यावा. ते मारून टाकत होते. ते माणसं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मारतात?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे लाकूड वरून ती दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले, म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसं ही माणसं वाचलं नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा, गांजा वाटतं.
गांजा पिलेले होते.
हां.